अवैधरित्या खाजगी सावकारी करणाऱ्या तालुक्यातील तलवाडा शिवारात शेतवस्तीवर राहणाऱ्या एकाच्या घरावर सहाय्यक निबंधक कार्यालयाच्या पथकाने मंगळवारी छापेमारी केली. या घरातून 9 खरेदी खतांसह आर्थिक देवाणघेवाणीच्या नोंदी असलेल्या 12 डायऱ्या तसेच कोरा बॉन्ड पेपर असा मोठा दस्तऐवज मंगळवारी पथकाला मिळून आला. डायरीतील नोंदी व खरेदी खतावरून सुमारे 50 लाख रुपयांची उलाढाल उघड होण्याची शक्यता सहकार विभागाच्या पथकाने व्यक्त केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, सहाय्यक निबंधक कार्यालयाकडे तालुक्यातील चिकटगाव येथील ज्ञानेश्वर नारायण निघुट हे खाजगी सावकारी करत असल्याची तक्रार कल्पना किरण निकम, चंद्रभागा पंढरीनाथ दौंगे व कडूबाई रामचंद्र गायके यांच्या वतीने मुलगा नाना रामचंद्र गायके यांनी केली होती. निघुट यांनी शेतजमिनी खरेदी खताने लिहून घेत या तिघांना काही रक्कम दिली होती. या तिघांनी घेतलेले कर्ज व्याजासह परतफेड केले होते. मात्र निघुट यांनी शेतजमीन परत करण्यासाठी जास्तीची मागणी करून जवळपास दुप्पट रक्कम मागत आहेत. शेतजमीन कायम खरेदी केल्याचं सांगत ते जमीन परत करण्यास नकार देत असल्याचे तक्रारीत म्हटले होते. या तक्रारीची दखल घेत जिल्हा उपनिबंधक डॉक्टर मुकेश बारहाते यांच्या सूचनेवरून सहाय्यक निबंधक सुनील बारगजे यांनी कारवाईसाठी पथक स्थापन केले. पथक प्रमुख BT Jadhav यांच्यासह TN Gomladu, Sheila Kathar व सुरेश नागमवाड, पोलीस कर्मचारी भरत कामोदकर, गणेश जाधव यांनी मंगळवारी सकाळी निघुट यांच्या तलवाडा शिवारातील शेतवस्तीवरील घरावर धाड टाकली. पथकाने घराची झडती घेतली असता त्यात विविध शेतकऱ्यांच्या जमिनीचे 9 खरेदी खत, कोरे बॉन्ड पेपर, आर्थिक देवाणघेवाणीच्या नोंदी असलेल्या 12-14 डायऱ्या मिळून आल्या. आर्थिक देवाणघेवाणीच्या नोंदी असलेल्या 12 ते 14 डायऱ्या आढळून आल्या. दरम्यान ज्ञानेश्वर निघुट यांच्या घरात आढळून आलेल्या दस्तऐवजाची तपासणी केली जाणार आहे. यातील खरेदी खत करून देणारे तसेच डायरीतील नोंदी असलेल्यांचे जबाब घेण्यात येणार असल्याचे सहाय्यक निबंधक सुनील बारगजे यांनी सांगितले. तालुक्यातील खाजगी सावकारीमुळे त्रस्त झालेल्यांनी पुराव्यासह तक्रार करण्याचे आवाहन बारगजे यांनी केले आहे. Rashtra Sahyadri News प्रतिनिधी दीपक बरकसे, वैजापूर.